अर्धा पॅकेट वाचून दिले.
लावा पावडर.
काय लावते?
तिला चांगलं पाणी.
काय मेकअप करते का दीदी?
आता चांगलं नाही का वाईट का?
बर.
कुणाला चांगलंच पाजले.
तोंड दे, असं कर.
अरे वा, छान केलं. अरे वा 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 वा, मस्त. बघा बघा, तिकडे बघा.
इथं बघा, इथं.
छान, खूपच सुंदर केलेलं आहे मेकअप आज. वा वा, मस्त. अशा दोन मोठ्या दीदी आज शिकवत आहेत मेकअप कसं करायचं आणि दीदी शिकत आहे. खूपच सुंदर. Wow, so nice. अरे वा.
बसले.
आता काय लावता आहात तुम्ही?
टिकली.
टिकली लावताय. अरे वा.
इथं बघ दीदी.
मस्त. दीदी, मेकअप करून कुठे जायचं आहे आज तुला?
जत्रा, जत्रा.
जत्रेत जायचंय. ओके, ठीक आहे, चालेल.